नमस्ते. हा आगळा वेगळा आज आपण उपक्रम आणलेला आहे. मला माहीत नाही तुम्हाला घड्याळ दिसत असेल, घड्याळात किती वाजलेत बघा, बारा वाजून पाच मिनटे आणि मी हा व्हिडिओ बनवते. मला माहीत नाही माझी इच्छा अचानक का झाली ते. तर मी अकरा वाजता मला वाटते मी फेसबुकला टाकलं की अपलोड्स केले की एक ते नऊ अंक मनात लिहा, एक ते मनात ठेवा, एक प्रश्न स्वतःला विचारा. तर ते प्रश्न विचारून तुम्ही तुमच्या प्रश्नांचे उत्तर काय मिळणार आहे ते बघायचं आहे. आता ज्यांनी एक ते नऊ अंक पकडलेत, तर ज्यांनी एक अंक पकडला आहे, एक, तीन, चार हे अंक ज्यांनी पकडलेत मनामध्ये, तर त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हो असं आहे. तुमचं हो, यस असं आहे. ओम श्री दत्तात्रय. तुमच्या आवडीच्या देवाचं नाव घ्या. ह्या नंबर पकडल्याने मनात खूप खस्ता खाल्ल्यात, अपमान, कमीपणा फक्त सहन केलाय. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ह्यांना कोण समजून घेतले नाही आत्तापर्यंत. तर आत्ता तुमच्या मनात जी कल्पना आहे की तुम्ही हे गोष्ट करू का तर करू नको का, तर असा जो प्रश्न आहे तर त्या प्रश्नाचं उत्तर हो असं आहे. एखादी गोष्ट तुम्हाला नवीन चालू करायची असेल तर तुम्ही तो प्रयोग करू शकता. एखादी गोष्टीला तुम्हाला जर कोणाला काही विचारायचं असेल तर तुम्ही ते विचारू शकता.
बरोबर. आता सगळ्यांना कॉमन येणार आहे, पण तरीही तुम्हाला एक वेगळी सांगते. सध्या हनुमंत हनुमंताची उपासना करायची आपल्याला सगळ्याच नंबर्सना. तुमच्या आवडीचा देव आणि गणपती संकटनाशक स्तोत्र रोज अकरा वेळा म्हणायचे. मारुती स्तोत्र, प्रत्येकाला मारुती स्तोत्र येणार आहे. मारुती स्तोत्र किंवा हनुमान चाळीसा. तुम्हाला किती येते? एकवीस दिवस. एकवीस दिवसाच्या याच्यामध्ये तुमची इच्छा पूर्ण नाही झाली तर तुम्ही परत शून्य ते एकवीस दिवस परत करायचे, संकल्प परत करायचा आणि परत करायचं. ठीक आहे. आता नामस्मरण करत राहा बरं का. दोन पाच आठ असे का नंबर येत आहेत? यांना वेगळंच उत्तर येते. गाडी चालवताना काळजी. गाडी चालवताना पूर्णपणे वाहतुकीचे नियम पाळा, ट्रॅफिक. ओके. निगेटिव्ह पॉईंट कोणताच घेऊ नका याच्यातून. जे मला आतून येतं ते सांगते मी. तुम्ही छानच गाडी चालवणार आहे, काय होत नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. फक्त काळजी घ्यायची, म्हणजे कुठला कुठला कायदा मोडू नका, असं हे आहे. यात काय होत नाही, काळजी करू नका. इतकं आपल्याला निगेटिव्हिटी वाढवायची नाही. आपण पॉ माझा ब्लड ग्रुपच बी पॉझिटिव्ह आहे, पण असं चुकूनही माझ्याकडून निगेटिव्ह कुठलं काही येणार नाही. गाडी चालवताना काळजी असं मला आतून आले, याचा अर्थ ट्रॅफिकचे नियम पाळा असा त्याचा अर्थ आहे, नाहीतर तुम्हाला फाईनसुद्धा बसू शकते. दुसरा मुद्दा की तुम्हाला ह्याच्यासाठी तुमच्या जे मनातलं इच्छित उत्तर आलं आहे तर तुमचं ते प्रत्येक उत्तर तुम्हाला वेळ लागणार आहे.
बंद झाला हा. हे पूर्ण नाही होत उत्तर. नाही म्हटलं ना, वेळ लागणार आहे, वेळ लागणार आहे तुमच्या इच्छित उत्तर मिळायला. एकतर तुम्हाला दोन पॉईंट आहेत, एकतर हा विषय सोडून द्या, म्हणजे समजा तुम्ही आत्ता देवाला सांगताय की मला एक उदाहरण देते, तुम्हाला एक वस्तू हवी आहे, एक वस्तू, एक एक पेन हवा आहे, एकच हवा आहे. पण देव म्हणतोय मी तुला पेनच्या कंपनीचं मालक करतोय, तुम्ही काय मागताय? पेन मागताय. तर मागताना देवाला असं मागा की देवा तुला हवंय ते मला दे. ठीक आहे. तुमच्यासाठी उपासना आहे श्रीसूक्त, दररोज ऐका सात दिवस, आणि मारुती स्तोत्र किंवा हनुमान चाळीसा चाळीस दिवस. ठीक आहे. आता राहिलेले अंक कोणते? ब्लूने लिहायची इच्छा होते माझी, ब्लू पेन घेते मी. हे पण मी घेऊन ठेवलं होतं काय मला माहीत होतं, मी मला पेनचं पॅकेटच आणून ठेवलं, तरीही वापरायला नवीन घेतलं नाही. सहा सात नऊ, बापरे हे आकडे इकडे आले.
राग, खूप राग आहे आणि राग भीक माग असतो. रागावर नियंत्रण गरजेचं आहे. तब्येतीच्या तुमच्या तक्रारी होतात आणि तुमच्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर काय येते? हो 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 असं उत्तर येते तुमचं. आता हे इच्छित उत्तर पूर्ण होण्यासाठी इच्छित उत्तर पूर्ण होण्यासाठी तुम्हाला काही रेमेडीज येतील, म्हणजे तुम्हाला काहीतरी सांगितलं जाईल तर तुम्ही दान करायचं आहे. दान करा, काहीही दान करा, अन्नदान असू दे, आर्थिक दान असू दे, दान करा. आता जे कन्फ्यूज आहेत की काय घ्यायचं तर त्यांच्यासाठी आवडीच्या नावाचं नाम देवाचं नामस्मरण करा. जे कन्फ्यूज आहेत की कोणता नंबर घ्यायचा तर त्यांच्यासाठी बघूया आता काय होतं ते. किती वाजलेत? सव्वा बारा वाजलेत. एवढ्या रात्री का जागवले मला देवाने काय माहिती. बघू आता माझी कसे काय माझ्याकडून करून घ्यायचं, इच्छा काय होईल ते बघा. हे पण घ्यायचं आहे. डोळे झाकते मी. श्री गणेश आपण श्री गणेशा नमा आणि तुमच्या ग का गणेशा नमा, नंतर कुलदैवत, ग्रामदैवत, पितृदैवत नावं घ्या आणि तुमच्या प्रश्न तुमचा प्रश्न सांगा, मनातच सांगा. काही फरक नाही काय परमात्मा. मला रात्री बसल्यास जे प्रश्न आहेत, खूप असे नाव आहेत, योग्य ते त्यांना उत्तर मिळू देत. हे माध्यम आहे. अंधश्रद्धा कुठलीही पसरवायची नाही आहे. मी एज्युकेटेड आहे, ऐकणाराही एज्युकेटेड आहे. जे काही माझ्या मनात आले तर ते त्यांच्या खरोखर प्रश्नाचं उत्तर मिळू द्या.
मी डोळे झाकलेले आहेत. हा खडा स्पर्शानं सांगते मी. हा खडा ज्या रंगाचा आहे मला माहीत नाही कोणता रंग आहे तर तर हा खडा ज्या रंगाचा असेल तर त्यांच्यासाठी हे आहे की तुम्ही दररोज सूर्याची उपासना करा. हा खडा ज्याच्या ज्याच्या असेल श्री गणेशाची उपासना करा. मला वाटते हे हेल्मेट घातलेला पर्सन असेल. गाडी चालवताना काळजी घ्या. चुंबक चुंबक कोणती तरी गोष्ट तुम्ही अजून हे करायची आहे, म्हणजे मागवताय. निगेटिव्ह विचार सोडा. तुम्ही जे विचार करताय ना तर तो विचार तुम्हाला काय होते, हे ज्यांचं हे होते तर काहीतरी होते, निगेटिव्ह पॉईंट्स येतात सारखे मनात. तर तुम्ही जे विचार करताय निगेटिव्ह तर तेच तुम्ही अट्रॅक्ट करताय. सो निगेटिव्ह पॉईंट अट्रॅक्ट करू नका. हा खडा ज्यांना अट्रॅक्ट करतो त्यांनी शनीला जावा. शनी शनिवारी मारुतीला जा, शनीच्या मंदिरात जा, तेलभात वाहा, नामस्मरण करत राहा, खूप नामस्मरण करा. फक्त नामस्मरणात लय ताकद दाखवली याच्यात. हे बुधवार बुधवार रवि सोमवार, मंगळवार, बुधवार तीन नंबरसाठी खास आहे. बुधवारसाठी नामस्मरण. ज्यांनी तीन नंबर धरला आहे ना त्यांच्यासाठी नामस्मरण. आता हे अंक दोन तीन पाच वाल्यांनी तो परत आले, अंक आले, पडला खाली, माहीत नाही. दोन तीन पाच वाल्यांनी दोन तीन पाच वाल्यांनी काय करायचं आहे? दोन तीन पाच वाल्यांनी काय करायचं आहे? दोन तीन पाच वाल्यांनी काय करायचं आहे समर्था? दोन तीन पाच. काहीतरी चुकीचं मनात येतं आहे ते काढून टाका. पॉझिटिव्ह विचार ठेवायचेच आहेत प्रत्येकाने, पण नव्यानं परत नव्यानं परत प्रसंगाला सामोरं जायचं आहे. नव्यानं सुरुवात आहे तुमची. दोन तीन पाच, दोन तीन पाच, नव्यानं आयुष्याला सुरुवात करायची. जे झालं गेलं विसरून जा. चुकीचं जरी काय झालं असेल तरी मनापासून.
नव्यानं सुरुवात करा. माफ करा सगळ्यांना. आठ नऊ दहा, आठ नऊ दहा, आठ नऊ दहा. दहा नंबर दिलाच नव्हता, कसा आला? आठ नऊ रागाचं प्रतीक दाखवलं होतं मगाशी आपण. मग आठ नऊ दहा कसं काय आला? कुणीतरी मुद्दा म्हणून दहा नंबर धरलेला आहे दिसतोय. तर तो आठ नऊ दहा हे जे नंबर येत आहेत ज्यांनी मनात पकडला आहे तर त्यांना थोडंसं आईवडिलांची सेवा करण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्रास आहे तुम्हाला आर्थिकचा तर प्रत्येकालाच होत राहतं. तुम्हाला जरा जास्त वाटतो आहे आर्थिक, मला माहीत नाही काय आहे ते, कोणाचं काय आहे ते ते बट तसा दिसतोय तर तुम्ही तो आईवडिलांची सेवा करा मनापासून. मी डोळे उघडले चुकून, माहीत नाही मला, परत डोळे झाकते. एवढे राहिले, माझे डोळे उघडले अचानक. एक दोन तीन चार पाच सहा. कन्फ्युज्ड पर्सन्स, ज्यांचा विश्वास नाही, नास्तिक पण आलात कोणतरी. नास्तिक पर्सनसाठी आकडा निवडला. प्युअर एनर्जी व्हाईट. वा, श्री गणेशा करा आयुष्यात. सगळे जे व्हिडिओ बघतात त्या व्ह्युअर्सना हा श्री गणेशा आलेला आहे. ज्यांच्याजवळ हा व्हिडिओ जाणार आहे, ज्यांच्याकडे हा व्हिडिओ जाणार आहे, जे जे ह्या व्हिडिओ बघणार आहेत त्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये नव्यानं श्री गणेशा होणार आहे. श्रद्धेतून जायचे आपल्याला, कोणतीही अंधश्रद्धा ठेवायची नाही आहे. श्री गणेशा आहे, बरोबर कासव आहे, म्हणजे लक्ष्मीचं चांगलाच योग आहे. प्युअर एनर्जीवाल्यांनी ठेवायचं हे. आणि तुम्हाला हे बघा त्याच्यात डब्यातच राहिले हे दोन ग्रीन सिग्नल आहेत, सगळ्या बाजूंना योग्य आहे. आणि हे सम आहेत का? हे सम आहेत, त्यामुळे ह्याचं काही टेन्शन नाही. ओके. आणि हा क्रिस्टल म्हणजे हा सूर्य झाला आणि बाजूने काय होणार, प्रगती आहे. ह्याचं काय नाही, योगायोग नाही, मोजले नाही, काय नाही, काय नाही, कसे काय आले माहीत नाही. ते तीन आणि तीन सहा आणि हा एक आहे. प्युअर एनर्जी आहे. आत्ता जे व्हिडिओ बघतायत त्यांच्या मनाने फार साफ आहेत सगळे आणि श्रद्धा असणारे आहेत देवावर. तर आता रात्री बारा वाजता देवाने मला बसवले तुमच्यासाठी. <laughs> मला माहीत नाही बघा घड्याळात किती वाजले, साडेबारा वाजायला आले. आणि I don't know का मला एनर्जी तशी आली. प्रत्येक एक अंकापासून नऊ अंकापर्यंत मी धरायला लावले होते, तरीही दहा अंकाचं काहीतरी सांगितलं गेलं. उद्या अजून अकरा वाजता मी ऑनलाईन पण ठेवलं ठेवलं आहे, तर किती जण येतील मला माहीत नाही आणि उद्याचं रिडिंग काय होणार आहे मला माहीत नाही आहे. सो विश्वास ठेवा, ज्या ज्या आल्यात आता व्हिडिओ पाहिल्यावर माझ्या लक्षात येईल मी काय काय सांगितलं त्या. तर तुमच्यासाठी तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असावीत, I hope so. आणि मला नक्की सांगा, मी माझा नंबर पण देते, मला आवर्जून व्हॉट्सअपला सांगा की मी एकतर व्हॉट्सअप म्हणजे शक्यतो नंबर हे करत नाही, पण मला व्हॉट्सअपला नक्की सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा आणि जेवढ्यांकडे हा व्हिडिओ जाईल ना तेवढ्यांनी सांगा, गणपती बाप्पा तुम्हाला भरपूर यश देव. आणि हे पहिल्यांदा फर्स्ट टाईम असं म्हणजे माझ्या मनात तर स्वप्नातही नव्हतं आलं की मी असलं काय करेन. माझ्या मनात अचानक इच्छा झाली निर्माण आणि हे सगळं मी मांडलं रात्री बारा वाजता. मी एज्युकेटेड आहे, बी बी ए ग्रॅज्युएट आहे, पण माझ्या देवावर नितांत श्रद्धा आहे. आणि मला माहिती आहे की आत्ता ही गरज आहे की लोकां मनानं खचलेत. सो मनातली पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी वाढवण्यासाठी ही खूप गरजेचं आहे. सगळे तुम्ही प्युअर सोल आहात, जो ज्यांच्याजवळ हा व्हिडिओ जाईल फक्त फक्त प्युअर सोल जवळच हा व्हिडिओ जाईल, अदरवाईज कोणाकडे हा व्हिडिओ जाणारे नाही आहे. तुम्ही फार प्युअर सोल आहात, देवावर विश्वास ठेवणारे लोक आहात. एक नास्तिकचा पण दगड आला आपल्याला क्रिस्टल, एक नास्तिक लोकांसाठी पण आला, ते सुद्धा आस्थे आस्थेनं म्हणजे नास्तिक लोकांपर्यंत पण हा व्हिडिओ पोचणार आहे. त्यामुळं काळजी घ्या. शुभरात्री. मला झोप आली खूप आता. Good night. आणि देवाचे आभार माना, परमात्म्याचे आभार माना, त्या शक्तीचे, एक निसर्गशक्तीचे आभार माना की तुमच्यापर्यंत त्यांनी आलं. तुमचं मागणं असेल, कोणाला तरी उभं करतात तर हे मागणं असेल. शुभरात्री. ठीक आहे, गुड नाईट.